amalner सहकारी बँकेच्या अद्ययावत इमारतीचा लोकार्पण सोहळा. सहकारी बँकांनी तरुण, महिला बचत गट यांना व्यवसायासाठी कर्ज देऊन प्रोत्साहन देण्याची गरज, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. राज्यातील सर्व सहकारी बँकांनी अधिकाधिक शिक्षित युवकांना रोजगाराभिमुख व्यवसाय उभा करण्यासाठी प्रोत्साहन देऊन कर्ज उपलब्ध करून द्यावं. तसंच महिलांचे बचत गट ही प्रचंड मोठी आर्थिक ताकद आहे. त्यांची कर्ज परतफेड करण्याची टक्केवारी विश्वासवर्धक आहे. त्यांना नवनवे व्यावसायिक कौशल्य आत्मसात करायला लावून कर्ज दिले तर कोणतीही सहकारी bank NPAमध्ये जाणार नाही. वित्तीय क्षेत्रातील सहकार चळवळ पुढे नेण्यासाठी बँकांनी पुढे येऊन नवनवीन कल्पना आत्मसात करणे गरजेचं असल्याचं प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केलं. शतक महोत्सवी वर्षात पदार्पण केलेल्या दी amalner कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेच्या भव्य अद्ययावत इमारतीचं लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते झाला. त्यानंतर amalner येथील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
यावेळी पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभाग मंत्री तथा पालकमंत्री गुलाबराव पाटील, माजी मंत्री आमदार अनिल पाटील, माजी आमदार साहेबराव पाटील, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन संजय पवार, नाशिक विभाग सहकारी संस्थेचे सहनिबंधक संभाजी निकम, जिल्हा उपनिबंधक गौतम बलसाने, माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्री पाटील, सहकार भारतीचे अखिल भारतीय संघटन मंत्री दिलीप पाटील, amalner सहकारी अर्बन बँकेचे चेअरमन पंकज मुंदडे यांच्यासह सर्व संचालक मंडळ, अधिकारी, पदाधिकारी, बँकेचे लाभधारक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी amalner तालुका प्रतिनिधी नूर खान. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.